हाय, हॅलो, नमस्कार. Lifestyle with Sonali मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. शेतकऱ्यांचा सखा, सोबती व प्रत्येक सुखदुःखात सहभागी असणारा, आपल्या धन्यासाठी वर्षभर राबणाऱ्या बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा सण साजरा केला जातो. श्रावण अमावस्येला पोळा साजरा करण्याची पद्धत महाराष्ट्रात आहे. तर यावर्षी सहा सप्टेंबर दोन हजार एकवीस सोमवारी हा सण साजरा केला जाणार आहे आणि याच दिवशी श्रावणातला शेवटचा पाचवा सोमवारही आहे. यामुळे या दिवसाला अधिक महत्त्व प्राप्त होत आहे. या सणाचे शेतकरी वर्गात विशेष महत्त्व आहे आणि हा सण शेतकरी मोठ्या उत्साहाने साजरा करतो. पण ज्यांच्याकडे शेती नाही आहे त्यांनी घरच्या घरी पोळ्याच्या दिवशी बैलांची पूजा कशी करावी ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते सुरुवातीला पाहून घेऊयात. या पूजेसाठी आपल्याला लागणार आहे हळद, कुंकू, अक्षदा, दोन विड्याची पाने आणि सुरुवातीच्या गणेश पूजनासाठी ही सुपारी घेतलेली आहे. हळद कुंड, खारी, खोबर, बदाम, सुपारी अशा पाच वस्तू पूजेसाठी, पाणी, अगरबत्ती, दिवा, आरती करण्यासाठी तुपातल्या वाती, कापूर आणि ही दोन काकड्या घेतलेल्या आहेत. तर आजच्या दिवशी काकडीला विशेष महत्त्व आहे. त्यानंतर गंध घेतलेला आहे, पूजेसाठी काही फुलं आणि काही पत्री घेतलेले आहेत. त्यामध्ये आहेत बेलाची पानं, आगारडा, दुर्वा आणि यानंतर पूजेसाठी पाच फळं घेणार आहे. जर तुमच्याकडे पाच फळं नसतील तरी चालतील, पण काकडी मात्र अवश्य ठेवा. त्यानंतर आजच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. बैलांसाठी हे पाणी घेतलेलं आहे आणि त्यानंतर आज आपण ज्यांची पूजा करणार आहोत ते म्हणजे हे बैलजोडी. तर इथे एक जोडी बैल मी घेतलेला आहे. तर हे दोन बैल आणि त्यासोबतच एक गाय आणि वासरू असं या चौघांची पूजा आजच्या दिवशी केली जाते. पण मला फक्त ही बैलजोडीच मिळालेली आहे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी यांचीच पूजा करून तुम्हाला दाखवणार आहे. पण पोळ्याच्या दिवशी बाजारामध्ये बैलजोडीसोबतच गाय आणि वासरूची देखील मूर्ती मिळते, तर तुम्ही ती आणू शकता. नसेलच तर आपल्या देवघरामध्ये गाय वासरूची मूर्ती असेल तर ते देखील ठेवू शकता. तर आजच्या या पूजेचं साहित्य आपण सर्व काही इथं एकत्रित केलेलं आहे आणि ज्या ठिकाणी आपल्याला ही पूजा करायची आहे ते ठिकाण स्वच्छ पुसून घेऊन त्या ठिकाणी मी रांगोळी काढून घेतलेलं आहे आणि तिथे चौरंग ठेवून त्यावरती हे वस्त्र टाकलेलं आहे. तर सुरुवातीला दिवा लावून घेते आणि त्यानंतर मग कुठलीही पूजा करत असताना आपण सुरुवातीला गणेश पूजन करतो. तर इथे विड्याची पान ठेवून त्यावरती थोडंसं अक्षदा टाकून त्यावरती मी सुपारी ठेवून घेतलेलं आहे. त्यावरती पाणी शिंपडून गंध, हळदी, कुंकुम, अक्षदा आणि लाल फूल, दुर्वा वाहून घेणार आहे. त्यानंतर मग आपले जे बैलजोडी आहे ती ठेवून घ्यायची. त्यांचीसुद्धा पूजा करण्यासाठी सुरुवातीला त्यावरती पाणी शिंपडून घ्यायचं. त्यानंतर गंध, हळद, कुंकुम, अक्षदा, बेलपत्री, फूल, वस्त्र जे काही असेल ते सर्व त्यांना वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर पूजेसाठी आजच्या दिवशी महत्त्वाची आहे काकडी. ही काकडी पूजेसाठी ठेवलेली आहे. त्यानंतर पाच फळं ठेवलेली आहेत आणि बैलासमोर विड्याचं एक पान ठेवून त्यासमोर ही पूजा मांडणार आहे. त्यामध्ये हळदकुंड, खारीक, खोबर, बदाम या सर्व वस्तू ठेवून घ्यायचं आणि या सर्वांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आपण जेव्हा एखादी पूजा करतो तर त्या पाटावरती किंवा चौरंगावरती आपण ज्या कुठल्या वस्तू ठेवतो, मग ते फळं असतील किंवा मग दिवा असेल, ते सर्व काही आपल्याला हळद कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आता पूजा झाल्यावरती आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा असतो. तर मी इथे नैवेद्य आणि पाणी ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर मग धूप दीप लावून घ्यायचं आणि आरती करून घ्यायची आहे. आणि आरती झाल्यानंतर देवाला आरती दाखवायची आणि नैवेद्य धरायचा आहे. तर नैवेद्य कधीही दाखवत असताना असा घास मोडून तिथे ठेवायचा आणि पाणी फिरवायचं. नंतर नमस्कार करून आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी प्रार्थना करायची आहे. पाऊस पाणी चांगला येऊ दे, पीक पाणी भरपूर होऊन तुझ्या कृपेने बळीराजाचं राज्य येऊ दे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही बैल पोळ्या पूजा मला कमेंट करून नक्की कळवा. आणि आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अजून एका अशा छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.